जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवेसाठी निवडलाय माझ्या ताईनं, माझ्या दादानं. या अभंगाचा अर्थ मी तुम्हाला सांगते, अगोदर कान देऊन ऐका. महाराजांना नेमकं काय अपेक्षित आहे या अभंगामध्ये, आपल्याला काय निरोप द्यायचा आहे, काय मेसेज द्यायचा आहे, काय संदेश आपल्यापर्यंत पोहोचवायचा आहे, तो ऐका. अर्थ सांगते मी तुम्हाला. आपुलिया हिता जो असे जागता, जो हिताच्या ठिकाणी जागा आहे, धन्य माता पिता तयाचिया. जो स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जागा आहे त्याचे आई वडील धन्य आहे. आई वडिलांना धन्यता प्राप्त होण्याकरता मुलं कशी असली पाहिजेत? सात्विक वृत्तीची असली पाहिजेत. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, जी मुलं खरंच सात्विक आहेत माझ्या ताईने, त्या सात्विक लेकराचा आनंद जगाच्या बापाला होतोय. तयाचा हरी वाटी दे, त्यांचा आनंद जगाच्या मालकाला होतोय. लेकर सात्विक आहेत हे कशावर ठरवायचं, लक्षण काय? गीता भागवत करी श्रवण, गीता आणि भागवताचं जे श्रवण करतात, अखंड चिंतन विठोबा अखंड पांडुरंगाचं चिंतन जे करतात हे सात्विक लेकराचं लक्षण आहे. गीता भागवताचं जे श्रवण करतात, पांडुरंगाचं अखंड चिंतन जे करतात, ज्यांचं कौतुक जगाच्या मालकाला, ज्या लेकराच्या सात्विकतेमुळे मायबापाच्या नावाला मोठं त्या ठिकाणी महत्व प्राप्त, हे सगळं जे अशी जी मुलं आहेत ना, एवढी गोड, एवढी छान, एवढी समजदार, एवढी भाविक आणि एवढी ज्ञानानं गुणानं संपन्न असणारी लेकरं, अध्यात्म पथावरती प्रवास करणारी लेकरं, माझे तुकोबाराय म्हणतात, तुकोबारायांना राहावलं नाही आणि तुकोबारायांनी अंतकरणातला भाव थेट आपल्या समोर मांडला. तुका म्हणे मज घड त्यांची सेवा. कुणाची? जे गीता भागवताचं पारायण करतात, ज्यांच्या मुखामध्ये अखंड नाम आहे भगवान परमात्माचं, जी मुलं सात्विक जीवन जगतात, ज्यांना स्वतःचं हित कळत आहे, अशी जी मुलं आहेत ना, या तीन चरणात जसं वर्णन केले तशी त्यांची सेवा मला घडावी हे तुकोबारायांनी म्हणावं. ही गोष्ट काही सामान्य नाहीये. थोडासा शब्दाकडे लक्ष द्या, थोडासा भाव जाणून घेण्याचा प्रयत्न करा.
तुका म्हणे मज, महाराजांनी म्हणावं, घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही. हा या अभंगाचा अर्थ आहे. याचं विस्तृत विश्लेषण करण्याचा प्रयत्न करू. विठाला विठाला. बोलण्याच्या ओघामध्ये एक नामोल्लेख माझ्याकडनं राहून गेला. या भव्य अशा कार्यक्रमाच्या आयोजनाचं श्रेय ज्यांच्याकडे जातं असे सर्व नांदगाव पेठकर मंडळी आणि त्याच्यामध्ये सगळ्या नांदगावच्या रहिवाशांच्या माध्यमातून ज्यांनी पुढाकार घेऊन हे नियोजन केलं असे श्री संत काशीनाथ बाबा संस्थान विश्वस्त सर्व ग्रामस्थ व तरुण युवक मंडळी नांदगाव पेठ, त्याच्यामध्ये आदरणीय श्रीमान शिवराज सिंह राठोड भैयाजी यांचं मोलाचं त्या ठिकाणी योगदान आहे किंवा त्यांचा पुढाकार, संदीपजी यावले, विपुलजी पालीवाल आणि रुपेशजी पोटफोडे या सर्व आयोजक, नियोजक आणि पुढे होऊन सेवा करणाऱ्या मंडळीसाठी जरा जोरात टाळी झाली पाहिजे. कारण माणसं नको त्या कामाला खूप पुढे येतात, चांगल्या कामाला लवकर माणसं पुढे येत नाहीत. आणि जी माणसं चांगल्या कामाला पुढे येतात ना, समजावं ती माणसं माझ्या पांडुरंगाच्या कृपेला पात्र आहेत, ते काशीनाथ बाबांच्या आशीर्वादाला प्राप्त आहेत. म्हणून बाबांचा आशीर्वाद घेऊन, पांडुरंग परमात्माचा आशीर्वाद घेऊन, ज्ञानोबाराय तुकोबारायांचा विचाराचा वसा आणि वारसा घेऊन प्रवास करणारी ही सगळी मंडळी, या सगळ्या मंडळीच्या माध्यमातून, नांदगाव पेठ मंडळींच्या माध्यमातून ही भव्य अशी व्यवस्था त्या ठिकाणी रेखाटलेली आहे आणि या भव्य व्यवस्थेमध्ये आपण कीर्तन पार पाडण्याचं काम करणार आहोत. विठाला विठ्ठल. अभंगाचा अर्थ सांगितला मी तुम्हाला, आता कान देऊन ऐका. राष्ट्र कुठलंही असेल माझ्या ताईंनो, माझ्या दादांनो, कुठलंही राष्ट्र असू द्या, त्या राष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी तीन प्रकारच्या लोकांचं योगदान लागतं आणि असतं. राष्ट्राचं नाव तीन प्रकारची लोक मोठं करतात आणि राष्ट्राची मानहानी सुद्धा तीनच प्रकारची लोक करतात. एक सांगेन मी तुम्हाला, तीन सजावत देश को, सती संत और शूर, तीन लजावत देश को, कपटी कायर क्रूर. तीन सजावत देश को, सती संत आणि शूर, तीन लजावत देश को, कपटी कायर आणि क्रूर. राष्ट्राचं नाव तीन प्रकारची लोक मोठं करतात, राष्ट्राची मानहानी सुद्धा तीनच प्रकारची लोक कपटी, कायर आणि क्रूर ही माणसं राष्ट्राचं नाव खराब करतात. आणि सती, संत आणि शूर ही तीन प्रकारची लोक राष्ट्राचं नाव मोठं करतात. नेमकं काय करतात हे, यांचं कर्तव्य काय, काय योगदान आहे यांचं? माझ्या ताईंनो जागे राहून ऐका. सती म्हणजे आपण सर्वजणी, सर्व महिला माता वर्ग, आपलं कर्तव्य, आपलं उत्तरदायित्व काय आहे ते समजून घ्या. काय करायचं सतीनं, संतांनी काय करायचं आणि शूरानं काय करायचं? सतीनं संस्कार लावायचे आहेत, संतांनी संस्कृती सांभाळायची आहे आणि शूरानं देशाचं संरक्षण करायचं आहे. सतीनं संस्कार, संतांनी संस्कृती आणि शूरानं देशाचं संरक्षण करणं, ह्या तिघांच्याकडे या तीन महत्वाच्या जबाबदाऱ्या आहेत. आपल्याकडे तर फार मोठी जबाबदारी आहे. या मातीला, या राष्ट्राला ध्रुव तारा देण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये आहे. या राष्ट्राचा कणा घडवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. फक्त स्वतःला ओळखा. अय नांदगाव, तुम्हाला बोलते मी, ऐकताय ना तुम्ही? महिला मंडळ झोपल्या का? आहेत ना जाग्या? कान देऊन ऐका. राष्ट्राचा कणा घडवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. आपण सामान्य नाहीये. कधीच स्वतःला दुर्बल समजू नका. आपण अबला नाहीये, आपण सबला आहोत. आणि आपण अशक्त नाहीये, आपण सशक्त आहोत. आपण सामान्य नाही, आपण असामान्य आहोत. या सृष्टीचं सृजन करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. कधी विचार केला का तुम्ही तुमचा? जेव्हा आपल्या हातामध्ये पुस्तक येतं ना, तेव्हा आपण साक्षात मा सरस्वतीचं रूप असतो. जेव्हा आपण धनाच्या माध्यमातून आपल्या परिवाराला सांभाळण्याचे काम करतो ना, तेव्हा त्या घरची साक्षात आपण लक्ष्मी असतो. आपल्या परिवारावरती एखादं संकट आलं, अडचण आली आहे, तेव्हा परिवारातल्या लोकांना आपण ज्या वेळेला ताकदीनं सोबत राहतो आणि संकट, प्रत्येक संकटाच्या प्रसंगी आपण त्यांची साथ देतो ना, तेव्हा आपणच तर दुर्गा असतो. कुठे दुर्गा वेगळी आहे? आपणच दुर्गा असतो. आणि जेव्हा आपण आपल्या छोट्या छोट्या बाळ गोपाळांना, घरातल्या शहाण्या माणसांना पक्वान्न करून पोटभर पोटाला खाऊ घालतो ना, तर त्या घरची अन्नपूर्णा सुद्धा आपणच असतो. कधी अभ्यास केलाय का तुम्ही? घरामध्ये आजार पण यावं आणि मिठाच्या पाण्यामध्ये पट्ट्या बुडवून कपाळावरती लावाव्या, तेव्हा कोण असता तुम्ही? मिठाच्या पाण्यात पट्ट्या बुडवून कपाळाला लावताना आणि फणफण ताप कमी करताना तुम्ही तर त्या घरची रेणुका असता. अभ्यास करा स्वतःचा. आपण सामान्य नाहीये, आपण असामान्य आहोत. प्रचंड सामर्थ्य आहे आपल्यामध्ये. फक्त स्वतःला ओळखा, ओळखा स्वतःला. आणि स्वतःला ओळखण्यासाठी आपण काय करू शकतो हे पटवून देण्यासाठी काही उदाहरण सांगेन मी तुम्हाला.
फक्त ऐकण्याचं काम करायचं तुम्हाला आणि स्वतःच्या मनाला विचारायचं, अरे खरंच ताई जे बोलतायत ना ते सत्य आहे, प्रचंड सामर्थ्य आहे आमच्यामध्ये. आपलं जीवन फक्त चूल आणि मूल इथपर्यंत मर्यादित नाहीये. भलेही आपला संघर्ष रोज उठल्यापासून झोपेपर्यंत चुलीच्या सोबत असेल, पण त्या चुलीच्या माध्यमातून आपण कितीतरी जीवांची किंवा कितीतरी पोटांची शांती करतोय, कितीतरी पोटांना शांत करण्याचं काम करतोय. फार मोठी ताकद आहे आपल्यामध्ये. सांगू तुम्हाला एका स्त्रीची ताकद काय आहे. प्रचंड संकट येत होती या हिंदू राष्ट्रावरती, प्रचंड संकट, संकट एक नाही. तोंडा घासाशी आलेलं पीक गाढवांचा नांगर करून जमीन दोस्त केला जात होता. जिथे आमचं श्रद्धास्थान आहे ते देऊळ छन्नी हातोड्यानं भंग केल्या जात होती, देवतांच्या मूर्त्या भंग केल्या जात होत्या. घंटा वाजून मंदिरामध्ये जावं ना ते घंटा उतरवल्या जात होती. मंदिरातले दिवे मालवल्या गेले, यज्ञयाग बंद पडल्या गेले, आया बहिणींची अब्रू दिवसा ढवळ्या लुटली जायची.